Yuva mashal न्यूजमध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज आम्ही करणार आहोत प्रभाग धाराशिव प्रभाग क्रमांक 17चे जे उमेदवार आहेत काझी मॅडम, यांचे चिरंजीव आमच्या सोबत आहेत. ह्यांच्यासोबत आपण राजकीय गप्पा गोष्टी करणार आहोत. काझी साहेब, Yuva mashal न्यूजमध्ये आपला सगळ्याचा आपला विशेष आपलं स्वागत आहे. माझा एक पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की तुम्ही प्रभाग क्रमांक 17मध्ये उमेदवारी लढताव, आपला काय विजन असेल?
आमचं विजन असं असेल, अगोदर तर प्रभाग क्रमांक 17चे सगळे माझे मतदार बंधू बहिणींना नमस्कार, अस्सलाम वालेकुम. दुसरं म्हणजे असं आहे की मी गेल्या काही वर्षापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात काम करत आहे आणि मला 2011मध्ये सुद्धा साहेबांनी मला संधी दिली होती. मी लेडीजमध्येच होतो उभा आणि त्या काळामध्ये मी 200-250 मतांनी पडले माझी आई. नंतर आता संधी पक्षाने मला दिलेली आहे. 2011 नंतर 2025ला संधी दिली पक्षाने.
14 वर्षानंतर.
14 वर्षानंतर पक्षाने संधी दिली आहे आणि आता सुद्धा माझी आईच थांबलेली आहे आणि मी समाजाचं काम करत फिरत असतो आणि आमची जी टीम आहे राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार साहेबांची, ह्या टीममध्ये जी आमची लोक आहेत ही सारखं सारखं जी म्हणजे समाजाचं काम, दवाखाना असो किंवा नगरपालिकाचे कामं असो किंवा कोणतेही काम असो, आम्ही अगोदर तिथं आहोत कामासाठी.
11 वर्षानंतर तुम्हाला पक्षाने अजून संधी दिली. या 11 वर्षात तुम्ही काय असे विशेष समाज कार्य केलं जे तुम्ही मतदाराच्या समोर जाऊन सांगू शकता की मला मी तुमचं हे कार्य केलंय, आम्हाला मतदान करा म्हणून?
आता तुम्हाला सांगतो, 2016ला आमचे जे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये आता सध्या शेख इस्माईल बाबा ह्यांचे आई निवडून आणलं होतं आम्ही. नंतर त्यांनी त्यांच्यानंतर आहे प्रभाग अ मध्ये उमेदवारी म्हणून आणि त्यांनी आणि आम्ही म्हणून शम चौक ते कमान हे 43 लक्ष रुपयाचं काम खिचून आणलं.
उमेदवार. हा, हा.
त्याच्यानंतर गल्ली नंबर 6 मध्ये 10 लक्ष रुपयाचं काम आणलं. नंतर कमान ते शमचौक ही 20 लक्ष रुपयाचं काम आम्ही नालीचं आणलंय आणि ते काम पण पूर्ण झालं.
नाली.
जेव्हा शेख इस्माईल बाबा ह्यांची आई निवडून आली असताना 2016मध्ये शम चौक ते विजय चौक ही जी रस्ता आहे कॉन्क्रीट डांबरीकरणाचा रस्ता होता ती 33 लक्ष रुपयाचं काम आम्ही तिथनं आणलं आणि ती पण काम पूर्ण केलं. नंतर त्यांनी बोरं मारलेत शेख इस्माईल भाईने आणि आम्ही तर कोरोना ज्या ज्या वेळेस 2016ला निवडून आले ती, त्यानंतर कोरोनाचा काळ आला.
19-20 मध्ये. आणि ह्या 2 वर्ष तर एवढे वाईट गेले ही सगळ्यालाच माहीत आहे. आणि कोरोना काळामध्ये आम्ही एवढं काम केलं आमच्या टीमनं, इस्माईल असो, मी असो किंवा आमचे आया शेख बबलू असतील, ही सगळी मंडळीने किंवा अजून मसूदभाई असतील आणि दुसरं अजून शेख अनवर असतील, शेख बाबा शेख इब्राहिम असतील, ह्यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलेलं आहे कोरोनामध्ये. एवढे लोक वारलेत त्यांचे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, कोरोना काळामध्ये समतामधलं एक मोरे हॉस्पिटलमध्ये एक माणूस होता म्हातारा, लय आजारी होता, त्याला कोरोना झाला होता. त्याच्यासाठी आम्ही सगळे फिरत होतो, दवाखाने दवाखाने फिरत होतो. त्यावेळेस त्याच्याकडे त्यांच्या घरची मंडळी सुद्धा आली नाही, त्यांना कोरोना झालाय म्हणून. आम्ही त्या बाबाला विचारलं, बाबा कशी आहे तब्येत, तुम्हाला जेवण येत आहे का, जेवण आणून देऊ का, ही सगळे आम्ही लोक विचारत होते. तर ती बाबा एवढं बरं झालं, पण त्यांनी एवढं ही झालं ती की त्याच्या घरची मंडळी बाहेरचे लोक येतात विचारतात आणि घरची मंडळी एक सुद्धा येत नाही. ती बाबा चांगला होऊन नंतर ती हैबत घेऊन एक्सपायर झाला ती माणूस, म्हातार माणूस ती एक्सपायर झालं ती बाबा. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या घरी गेलो, घरी जाऊन त्याला सांगितलं, बाबा तुमचे असे असे वडील वारलेत, काय करायचं त्यांचं, अंत्यसंस्कार करावं लागेल त्यांचं. मग त्यांनी म्हटले, बाबा आम्ही तर येणार नाही, मग तुम्ही काय करता? मग म्हटलं आम्ही करतो, तुम्ही परमिशन द्या आम्हाला अंतिम संस्कार करायची. मग आम्ही त्यावेळेस सगळे मिळून त्यांची परमिशन घेतली घरची मंडळीची आणि त्यांचे अंत्यसंस्कार केला त्यांना.
हे तुमचं ते कार्य झालं.
हे आमचं कार्य.
तुमच्या प्रभागमध्ये काय कार्य केलं तुम्ही?
आम्ही आमच्या प्रभागमध्ये हीच खिचून आणलेले आहेत, ही कामं जी झालीत ही आम्ही मिळूनच आणलेली आहेत कामं. लाईट बसविणे. आता बघा 2016 नंतर प्रशासक आला, त्यानंतर नगराध्यक्ष आमचा बसला नाही, नाही बसल्यामुळं 2 वर्ष कोरोनामध्ये गेले. त्याच्यानंतर नगराध्यक्ष शिवसेनाचा बसला असल्यामुळे आम्हाला तिथं कामं करता आली नाहीत 16 ते 21च्या काळामध्ये.
16 ते 21.
त्यानंतर एक 2 वर्षामध्ये आम्ही एवढे कामं खिचून आणलेत जे तुम्हाला मी आता सांगितले, कमान ते शमचौक. ऍक्च्युली ती कमान ते शमचौक 1.5 कोटीचं एस्टिमेट तयार केलं होतं की बाबा ही सारखं सारखं रस्ता खराब होत आहे, पाण्यानं एवढा रस्ता खराब होतोय की ह्याला कॉन्क्रीट करू आपण. ती 75-75 लाखाचे 2 एस्टिमेट त्यांना सांगितलं होतं मी करायला आणि त्याचा TS सुद्धा झालेला आहे, माझ्याकडे TS सुद्धा आहे त्याचं. पण आम्ही साहेबापाशी गेलो, आमदार साहेब आता महाविकास आघाडी म्हटल्यावर आमदार कैलाश पाटील यांना आम्ही सांगितलं की बाबा हे असं असं आहे, हे सारखं सारखं रोड खराब होत आहे, खड्डे पडतेत, मग हे आपण असं करू. तर मग त्यांनी म्हटलं एवढी 1.5 कोटीची निधी म्हणजे कसं, एवढी एका रोडला देता येत नाही त्या काळात त्यावेळेस. मग आम्हाला 43 लाखाचं त्यावेळेस एस्टिमेट झालं डांबरीकरणाचं आणि ती काम झालंय. नंतर ती कमान ते शमचौक 20 लक्ष रुपयाचं ती एक काम झालंय. 6 नंबर गल्लीमध्ये 10 लक्ष रुपयाचं काम झालं.
मग 13 नंबर गल्लीमध्ये झालंय. म्हणजे आता नगरसेवक नसताना सुद्धा मी नसताना सुद्धा म्हणजे प्रयत्न करत होतो की बाबा कसं आपल्या लोकांपर्यंत जायचं, कसं काम करायचं, कसं हे करून घ्यायचं. हे आणि नगरपालिकामध्ये आम्ही 24 तास अवेलेबल आहेत. कारण का आम्ही समाजासाठी काहीतरी झटणार करणार. हे आता कोरोना काळामध्ये किती लोक म्हणजे मेले, किती लोक हे झालेत, सगळ्यांचा अंत्यसंस्कार केलंच की आमच्या समाजाचं सुद्धा केलं. कोरोना काळामध्ये इस्माईल भाईने गोड्या दिलेत, औषधं दिले की बाबा चला वाटप करू आपण, मोहल्ला क्लिनिक उघडलं. आता सुद्धा आम्हाला जर प्रभाग क्रमांक 17च्या लोकांनी जर आम्हाला निवडून दिलं, भरभरून निवडून दिलं, तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आम्ही खाजानगरमध्ये प्रभाग क्रमांक 17मध्ये एकही काम लोकाला बोलू देणार नाही, एकही काम, सगळे काम करणार आम्ही.
तुम्हाला आता तुमच्या सध्याला जे जोडीदार आहेत इस्माईल बाबा शेख, हे त्यांचे आई मागच्या वर्षी उमेदवार होते, निवडून सुद्धा आलते.
हो.
तुम्हाला वाटतंय का त्यांनी जे त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ होता त्याच्यामध्ये प्रभागाचे जास्तीत जास्त समस्या सोडवले? कारण नागरिकांना जर आम्ही विचारतो तर नागरिक कुठं ना कुठं असमाधानी आहे असं दिसत आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, हे कसं आहे माहित आहे का, 2016ला इलेक्शन झाले, ते निवडून आले. त्याच्यानंतर आम्हाला 2 वर्ष तर आम्ही नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा असल्यामुळे आम्हाला काही कामच करता आला नाही. त्यानंतर आम्ही काम हे जे तुम्हाला सांगायला लागलो मी, हे काम केले त्यांनी, असं नाही की नाही केले म्हणून, काम केलेले आहेत सगळे. आणि दुसरी गोष्ट, आता त्याच्यानंतर प्रशासक बसलं, प्रशासक बसल्यामुळं आम्हाला तिथं तेवढं काम करता आलं नाही. तरी पण आम्ही प्रशासक असताना सुद्धा एवढे काम खिचून आणलेत आणि एवढे काम केलेत. हां, आता प्रॉब्लेम आहे लाईटाचा प्रॉब्लेम होता, ती पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि नाल्या रस्त्याचं, नाल्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, ती पण केलेले आहेत आम्ही.
कारण नागरिकाची मूलभूत सुविधा जी आहे, आपल्याला इथल्या नागरिकाला काय पाहिजे? रस्ता, नाली, नळाला पाणी आणि लाईट.
हो, बरोबर.
ह्या भागामध्ये आम्ही फिरलो, ह्या भागामध्ये काही ठिकाणी ते अभाव आम्हाला दिसला, नालीचा, रस्त्याचा.
आता नालीचा म्हणजे कसं माहित आहे का, आता ही शमचौक ते कमान ही जी नाली झाली, सारखं सारखं पाणी रोडवर होतं, पावसाचा असो किंवा कोणताही असो. पण आता ही नाली झाल्यामुळं ती पाणी रस्त्यावरचं मिटलंय प्रॉब्लेम, एक मोठा प्रॉब्लेम ही मिटलाय. आता आम्हाला ह्या प्रभागाला रईस गल्ली, मशायक गल्ली ही जी भाग आलाय, दर्गा रोडचा पट्टा, ही रोडचा पट्टा मोरे बिल्डिंग पर्यंतचं, काजी गल्ली ही जी नवीन आम्हाला आलेला आहे आणि तिथं जे प्रॉब्लेम आहेत ते आम्हाला आम्ही 100% काम करू तिथं. दुसरी गोष्ट, आम्हाला जर प्रभाग 17मधनं जर आम्ही निवडून आलो, येणारच आहो, कारण लोकामध्ये आम्ही जमीनवरचे लोक, आम्ही 24 तास लोकांना उपलब्ध आहोत. कारण का तर आम्ही शमचौकमध्ये सारखे असतो. बाबा कुणाचं काय असलं, दवाखाना असलं तर 1-0 मिनिटात निघताव सगळे, आमच्याकडं दवाखान्याला जातो सगळे मिळून. काय प्रॉब्लेम आहे, काय झालंय हे सगळं विचारताव, ऍडमिट करताव. ठीक आहे, आमच्याकडनं जेवढी मदत होती तेवढी मदत आम्ही करतो. दुसरी गोष्ट, आता नगरपालिकाच्या शाळा, मी शिक्षणावर येणार आहे, कारण शिक्षण महत्व.
माझा पुढचा प्रश्न शिक्षणावरच होता तुम्हाला आता.
कारण शिक्षण म्हणजे आता बघा, मुस्लिम समाजामध्ये लोक शिकायला लागलेत आणि शिक्षण घेणे एक चांगली गोष्ट आहे. माणूस शिक्षण घेतल्यावर काय बोलायचं काय नाही बोलायचं हे माणसाला समजतंय. दुसरी गोष्ट, नगरपालिकाच्या शाळा जर आम्ही निवडून तर येणारच आहोत, निवडून आल्यावर शाळा आणि शिक्षण, शिक्षणावर तुम्हाला सांगतो मी, 11वी 12वीची शिष्यवृत्ती येते, अल्पसंख्याक ती येते. मध्ये कमी मध्ये बंद केली ती भाजप सरकारनं बंद केली ती शाळेतली शिष्यवृत्ती जी लेकरांना येते ती. त्याच्यानंतर ती काय झालं, आम्ही सांगितलं बाबा आमदार साहेबाला सांगितलं शिष्यवृत्ती येत नाही, लेकरांना जी पैसे भेटत होते ती भेटत नाहीत, तुम्ही तिथं मुद्दा मांडा. मांडला मुद्दा तिथं त्यांनी, त्यांचे आभारी आम्ही, सध्या त्यांचे आभारीच आहो आम्ही, मांडलं त्यांनी. पण अजून शिष्यवृत्ती काय लेकरांना भेटत नाही. त्याच्यावर आम्ही करणार आहोत, बोलणार आहोत निवडून आल्यावर. आणि नगरपालिकाच्या शाळा बघा, आता ग्रीनलँड शाळा आहे, अभिनव शाळा, इंग्रजी शाळा आहेत. मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आमच्या खाजानगरचा भाग हे मुस्लिम बहु इलाका आहे आणि इथं इंग्रजी शाळामध्ये लेकरं टाकत नाहीत. तर मला असं म्हणायचं आहे की माझा प्रयत्न असा आहे की नगरपालिका शाळामध्ये इंग्रजी कसा लेकरांना देता येईल, शिकवता येईल, ह्याला अगोदर मी प्राधान्य देणार आहे. शाळा कशी डिजिटल करता येईल नगरपालिकाची, ह्याच्यावर मी प्राधान्य देणार आहे. मी आणि इस्माईल भाई हे आम्ही दोघं मिळून, कारण आम्ही दोघंच निवडणुकीला उभा आहेत.
सर, तुम्ही शिक्षणाचा मुद्दा घेतला, चांगला आहे. जसं आता तुम्ही विद्यार्थ्यांसाठी ही चांगला विचार केला, आपल्या जे 17 नंबर प्रभाग आहे त्याच्यामध्ये कुठं आम्हाला तर असं बघण्यात आला नाही की लेकरांना खेळण्यासाठी बाग बगीचा असं काय आहे, किंवा महिलासाठी स्वच्छतागृह असं काही आहे?
बरोबर, हा, मी तुम्हाला तीच सांगणार आहे साहेब. कसं आहे माहित आहे का, मी 2011ला माझ्या आईला थांबविले होतं. ज्या वेळेस मी माझ्या आईला इलेक्शनमध्ये थांबविलो. त्यानंतर त्या काळामध्ये तुम्ही आज सुद्धा जाऊन बघू शकता, आज सुद्धा जाऊन बघू शकता तुम्ही नगरपालिकामध्ये की मी ठराव दिलं होतं देवपती गल्लीमध्ये ओपन स्पेसचं. तिथं 3, 3.5, 4 एकर जागा आहे, तिथं गार्डन करावा म्हणून माझा आज सुद्धा ठराव आहे तिथं दिलेला. मी नगरसेवक नसताना सुद्धा तिथं ठराव दिलेला आहे. आता दवाखाना झालाय, त्याच्या बाजूला ओपन स्पेस होता, आता तिथं मंदिर झालंय, ती <clears throat> तिथं मी गार्डनचं ठराव दिलं होतं. दुसरं आता खेळायचं म्हणल्यावरती आता आपल्या दर्गा मैदानचा खेळ आहे तिथं नगर परिषदचा सध्या जागा नाही इथं साहेब.
नगर परिषदचं मैदान.
जागा, कारण ही जागा लई कंजेस्टेड आहे आणि नगरपालिकाची ओपन स्पेसच नाही इथं, त्याच्यामुळं ती थोडासा प्रॉब्लेम आहे ती.
तर हे आमच्यासोबत होते एजाज काजी. हे आता जनतेसमोर ह्यांनी जे 2011 मध्ये यांची आई उभारली होती, नंतर 2011 ते 2026, 2016 मध्ये यांना संधी मिळाली नव्हती. 2000 ह्या 15-16 वर्षामध्ये ह्यांनी आणि ह्यांच्या टीमने जे कार्य केलं आहे त्या आधारे ते आता लोकांच्या समोर मत मागायला जाणार आहे, ते असं त्यांचं मत आहे. असेच वेगवेगळ्या मुद्द्यावर मुलाखती बघण्यासाठी तुम्ही आमचा युवा मशाल यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला फॉलो करा. मी जफर शेख, धाराशिव, उस्मानाबाद.